श्री स्वामी समर्थ, HarHarMahadev, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत पौष सोमवार महादेव कथा. तर पौष महिना म्हणजे तप, संयम आणि भक्तीचा महिना. या महिन्यामध्ये आपण सूर्यदेवतांची खूप मनाभावनेने पूजा अर्चना करत असतो. असे म्हणले जाते की पौष महिना सुरू झाला की सूर्यदेवांचे उत्तरायणास आरंभ होतो. तसेच पौष महिन्यामध्ये महादेवांची देखील विशेष कृपा आपल्यावर होऊ शकते. ज्या प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण देवी लक्ष्मीची व भगवान विष्णूची मनोभावनेने सेवा केली व त्या महिन्यात देखील आपण महादेवांची म्हणजेच देवाधिदेव महादेवांची पूजा अर्चना, व्रत, तप व छोटे छोटे उपाय देखील आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सोमवारी केले. त्याचप्रकारे पौष महिन्याच्या सोमवारी देखील महादेवांची कृपाही आपल्यावर होते. स्वतः महादेवांनी सांगितले आहे की मी माझ्या भक्ताला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन त्यांच्या सेवेचे फळ हे नक्कीच देत असतो. जर तुम्ही ही पौष सोमवारची कथा ऐकली तर नक्कीच तुमच्या दुःखाचे निरासन होईल व तुम्हाला तुमच्या अडचणीतून मार्ग देखील सापडेल. तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. तर सुरुवात करूया आजच्या या सुंदर आणि अतिशय आध्यात्मिक अशा देवाधिदेव महादेवांच्या पवित्र कथेला. ओम नमः शिवाय. पौष महिना हा सूर्याच्या उत्तरायण पूर्वकाळातील थंड व्रतांचा महिना मानला जातो. या काळात तपस्या केल्यास त्याचे हजारपटीने फळ मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. सोमवार हा शिवाचा वार असल्याने पौष महिन्यातील सोमवाराला रुद्राभिषेक, उपवास, बेलपत्र अर्पण यांना विशेष महत्त्व आहे. तर पौष सोमवारची कथा ही अशा प्रकारे आहे. तर पुरातन काळी एका नगरात सुमंत नावाचा गरीब पण अत्यंत शिवभक्त ब्राह्मण राहत होता. त्याच्याकडे धन नव्हते, पण त्याच्या हृदयात केवळ आणि केवळ महादेवाचे नामस्मरण होते. सुमंत दर पौष महिन्यातील प्रत्येक सोमवार उपवास करीत असे. तो दिवसभर उपाशी राहून संध्याकाळी शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र अर्पण करून ओम नमः शिवाय जप करत असे. तर अशा प्रकारे सुमंत नावाच्या ब्राह्मणाचा हा नित्यक्रम चालू होता. तो पौष महिन्यातील प्रत्येक सोमवारी उपवास करून महादेवांची मनोभावनेने सेवा करत असे. परंतु त्याला तरी काय माहीत होते की त्याच्यावर अशी मोठी संकटाची वेळही येऊन ठेपणार आहे. तर झाले असे, एकदा त्या नगरात भीषण दुष्काळ पडला. अन्न पाणी काहीच मिळेना. सुमंताची परिस्थिती अधिकच बिकट झाली. लोक म्हणू लागले, शिवभक्ती करून काय उपयोग, पोट भरायला अन्नच नाही. पण सुमंताचा विश्वास डगमगला नाही. तो म्हणाला, महादेव माझी परीक्षा घेत आहेत. त्यांच्यावरचा विश्वास कधीही सोडायचा नाही. देवाधिदेव महादेव हे आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत.
ते परीक्षा घेत आहेत तर काय झाले, मी देखील त्या परीक्षेमध्ये खरा उतरेल. व असे म्हणून सुमंत नावाचा ब्राह्मण हा प्रत्येक सोमवारी महादेवाची मनापासून पूजा भक्ती अर्चना हा करत राहिला. व शेवटी एका पौष सोमवारला सुमंताकडे पाण्याचा थेंबही नव्हता, तरीसुद्धा त्याने मनातच शिवाचे ध्यान केले आणि कोरड्या डोळ्यांनी शिवलिंगावर मनपूजाचा अर्पण केली. म्हणजेच एका पौष सोमवारी सुमंत नावाच्या ब्राह्मणाकडे पाण्याचा एक थेंबही नव्हता देवाधिदेव महादेवांना अर्पण करायला, तर त्याने मनाभावनेने म्हणजेच आपल्या मनातूनच महादेवांचे स्मरण केले व त्यांची मनापासून मनाच्या अंतःकरणातून महादेवांना त्यांची पूजा करून त्यांना ती पूजा अर्पण केली. तर त्या रात्री झाले असे की सुमंताच्या स्वप्नात भगवान शंकर स्वतः आले. म्हणजे देवाधिदेव महादेव हे स्वतः त्या सुमंत नावाच्या ब्राह्मणाच्या स्वप्नामध्ये आले व महादेव त्याला म्हणाले, वत्सा, तुझी भक्ती खरी आहे, तू संकटातही मला विसरला नाहीस, माग तुला जे हवे आहे ते माग. तेव्हा सुमंत म्हणाला, प्रभू, मला धन नको, वैभव नको, माझ्या घरात अन्न, आरोग्य आणि आपली अखंड भक्ती राहू द्या. म्हणजे एका भक्ताची आपल्या प्रभूंविषयी किती ती महिमा व किती तो श्रद्धा आणि विश्वास. सुमंत म्हणाला की देवाधिदेव महादेवा, हे प्रभू, मला धन धान्य वैभव काहीही नको, फक्त माझ्या घरामध्ये आरोग्य राहू द्या आणि माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी असलेली भक्ती ही अखंड राहू द्या, हेच वरदान मला तुमच्याकडून हवे आहे. तर त्यावर महादेव प्रसन्न होऊन म्हणाले की तथास्तु. आणि तेव्हापासून सुमंत नावाच्या ब्राह्मणाच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणि भक्ती नांदू लागली. ज्यावेळी सुमंत सकाळी उठला त्यावेळी त्याचे घर अन्नधान्याने भरले होते. दुष्काळ पूर्णतः संपला होता आणि संपूर्ण नगरात समृद्धी नांदू लागली. तर या कथेमधून आपण एकच बोध घेऊ शकतो की संकटातही देवावरचा विश्वास कायम ठेवायचा आणि पौष सोमवारचे हे व्रत केल्यास आपल्याला महादेव नक्कीच प्रसन्न होतो व आपल्या भक्ताचे रक्षण देवाधिदेव महादेव स्वयं करतो. तर शिवभक्ती ही मागणीसाठी नसून समर्पणासाठी आहे, हेच आपल्याला या कथेमधून पाहायला मिळते. आता पाहूया पौष सोमवारचे हे व्रत कसे करायचे आहे. तर आपल्याला पहाटे स्नान करून आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर देवाधिदेव महादेवांच्या शिवलिंगावर ओम नमः शिवाय असे म्हणत मंत्राचा जाप करत पांढरी फुले, बेलपत्र आणि जलाभिषेक करायचा आहे. शक्य असल्यास उपवास किंवा फलाहार जर तुम्ही केले तर अतिउत्तम. नाही जरी जमले तरी तुम्ही पौष महिन्यातल्या सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या शिवलिंगावर बेलपत्र, त्यानंतर पांढरी फुले हे अर्पण करून जलाभिषेक व दुधाभिषेक करू शकता.
संध्याकाळी ही कथा ऐकायची आणि वाचायची आहे. तर अशा प्रकारे आपण पौष सोमवारची महादेवाची कथा ही ऐकली व भक्त हो, जर तुम्ही पौष सोमवार महादेव कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा व अशाच पवित्र कथा, व्रत महात्म्य आणि आध्यात्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय भोलेनाथ.